हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Classic. Classicचा मराठीत अर्थ नमुनेदार, प्रातिनिधिक, विशिष्ट, श्रेष्ठ, उत्कृष्ट, अभिजात, पहिल्या दर्जाचा, अतिप्रसिद्ध, अभिजात वाङ्मयासंबंधीचा, कलाकृती, उत्कृष्ट किंवा अभिजात ग्रंथ, श्रेष्ठ दर्जाचा लेखक किंवा कलावंत होत आहे. Classicला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Wuthering Heights is a classic novel written by Emily Bronte. दुसरा वाक्य आहे, He is a classic example of simple living and high thinking. तिसरा वाक्य आहे, I am fond of classic music. चौथा वाक्य आहे, Withdrawal is a classic symptom of depression. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.